हो, कशाला वरती जाताय? तर लाईव्ह वाला त्यांचं काम करू द्या, त्यांना त्रास नका देऊ. गणपत ड्रायव्हर पोसरे, आपण जांभेवाल्यांच्या गाडीवर चला. गणपत ड्रायव्हर पोसरे, जांभेवाल्यांच्या गाडीवर जायचे आपण.
अरे गाड्या सुटल्या बघा, विंजोनच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या. पायथ्यावर मंच प्रेक्षक सावचित करा.
सुंदर अशी लढत चालू झाली बघा.
सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. इकडे मथुर,
मथुरचं विमान आहे.
अरे इकडे बोलतो पाखरे बरोबर बिघड लढत आहे. अति टप्पीची लढत आहे. कोणाचा बिंजोनच्या गुलाबाचा मार करू. अरे अखे अखे अखे.
शांत घ्या, शांत घ्या पब्लिक, शांत घ्या.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. शांती घ्यायची, कालवा कोणी करू नका.
मैत्रीपूर्ण शर्यती, कृपया सर्वांनी शांती घ्या.
कुठल्या प्रकारचा कालवा गोंधळ करू नका, नम्रतेची विनंती.
मैत्रीपूर्ण लढत झाली. कृपया कुणी गौरव करू नका. प्रेक्षकांना विनंती, मेन प्रेक्षक आपण शांतपणे चालत जा.
कुठल्या प्रकारचा गाळवा गोंधळ होणार नाही याची आपण काळजी घ्या. हा, आमचे मुरली शेठ भांडे, आपलंही अभिनंदन आहे. मिलिंद शेठ पाटील कोसगाव मनात, आपलंही अभिनंदन आहे.
कृपया फाटी मोकळे करा, मागून गाडी शकते बघा. फाटी जरा मोकळे करा, मागून गाडी आले.
ओ, फाटी रिकामी करा, फाटी रिकामी करा, जरा सहकार्य करा. फाटीमधून नका येऊ, सहकार्य करा.
स्वर्गीय गणेश रामभाऊ दुधाने सुधाकर पाले यांचा महाराज पाला महाराज पाला सुंदर मुंडा ग्रुप चिंचवली गोवकरांचा शायरी बद्दल समालोचन करताना 200 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. अभिनंदन आमचे मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ, बिंजोरचे गुलालचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.
प्रदीप शेठ गीते कात्रप, मुरली शेठ बांधे कातलब, आपला पुन्हा एकदा अभिनंदन आहे. आणि सांगपचे पंकज ड्रायव्हर, आपण स्टेज जाऊन आपला बक्षीस घेऊन जा.